मागच्या रीलमध्ये आपण पाहिलं, संगीत ऐकल्याने शरीरातील हॅपी हार्मोन्स वेगाने वाढतात आणि फ्रिक्वेन्सीमुळे मेंदूतील वेव्स पॅटर्न बदलतात. आता पाहूया चांगल्या मेंटल हेल्थसाठी कोणतं संगीत सर्वात उपयुक्त ठरतं. प्रत्येक प्रकारचं संगीत मेंदूच्या वेगवेगळ्या भागांना सक्रिय करून वेगवेगळे फायदे देत असतात. उदाहरणार्थ नॅचरल साऊंड्स जसे पाऊस, सागराच्या लाटा, वाऱ्याचा आवाज मेंदूत शांतता निर्माण करणारे वेव्स पॅटर्न वाढवतात. ताण, चिडचिड, बेचैनी पटकन कमी होते. Tibetan bowls याचे व्हायब्रेशन शरीरात दडपलेला ताण रिलीज करतात. भावनिक ताण, काळजी आणि आतली गोंधळलेली अवस्था कमी होते. Lo-fi music मनातील अस्वस्थता कमी होत जाते. एकाग्रता, कामावरचा फोकस आणि शांतता वाढते. अपबीट म्युझिक झटपट ऊर्जा आणि सकारात्मकता देते. मूड लिफ्ट होतो आणि जलद प्रेरणा मिळते. 528 Hz frequency music मानसिक आणि भावनिक जखमावर उपचार करणारे तरंगध्वनी. मन हलकं, स्वच्छ आणि शांत होऊन जाते. binaural beats झोप सुधारते, मन खोल शांत होते, चिंता आणि अस्वस्थता कमी होते. मोझार्ट इफेक्ट म्युझिक स्मरणशक्ती, एकाग्रता आणि मेंदूची कार्यक्षमता सुधारते. भारतीय शास्त्रीय राग, राग भैरवी भावनिक शुद्धी, राग दरबारी खोल शांतता, राग कन्नडा मन स्थिर ठेवतं, राग यमन संध्याकाळी मन प्रसन्न करतं आणि राग बागेश्री मन संतुलित आणि शांत ठेवतं. रोज केवळ 15 मिनिटं आपल्या आवश्यकतेनुसार यातलं संगीत ऐका आणि आपलं मन कसं हलकं, स्थिर आणि आनंदी होऊन जातं याचा स्वतः अनुभव घ्या. धन्यवाद.